नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. एक अत्यंत आनंदाची बातमी आमच्यासाठी सुद्धा आहे आणि तुमच्यासाठी सुद्धा आहे, कारण तुमच्याच सहकार्यानं परवा दिवशीच आपले सबस्क्रायबर म्हणजे आपल्यावरती पूर्ण विश्वास ठेवणारे असे लोक वीस हजार झालेले आहेत. वीस के आपण टप्पा अगदी अल्पावधीतच पार केलेला आहे. त्यामुळे तुमच्या श्रोत्यांचं सुद्धा खूप खूप आभार. आणि असेच आपण नवीन नवीन व्हिडिओ बनवत जाणार आहोत. त्यासाठीच आज आपण विषय सुद्धा घेतलेला आहे की मेष रास आणि दबक्या पावलाने शनी महाराज मीन राशीमध्ये येत आहेत. मेष राशीला साडेसाती चालू होत आहे आणि त्याच्यावरती काय होणार परिणाम ते आपण बघायचं आहे. विषयाकडे जाण्यापूर्वी मला एक मुकद्दर का सिकंदर मधला एक डायलॉग आठवतो, जो अमिताभ बच्चन विनोद खन्नाला म्हणतो की आमा मिला लो यार, हात मिला लो यार, सिकंदरने बहुत कम लोगों से हात मिला है. म्हणजे काय, ज्याच्याशी मैत्री केली त्याचा अगदी भविष्य उज्ज्वल करून टाकणार आणि ज्याच्याशी शत्रुत्व केलं त्याचा अगदी राजाचा रंक करून टाकणार. असाच हा शनिग्रह बघायचा आहे काय मेष राशीला फळ देणार आहे. या ठिकाणी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस ला शनिग्रह हा मीन राशीमध्ये प्रवेश करतो. आपल्याला माहिती आहे की अगदी जे नवीन शिके आहेत त्यांना प्रश्न पडेल की मीन राशीमध्ये जर शनी प्रवेश करत असेल तर तो मेष राशीला कशी साडेसाती चालू होती. अगदी जे नवीन नवशिके ज्योतिषशास्त्रामध्ये आहेत त्यांचा असं एक माहिती मी सांगतो की ज्या वेळेला शनी मीन राशीमध्ये प्रवेश करत असतो तेव्हा त्याच्या बाजूच्या जे दोन ग्रह राशी असतात, म्हणजे एक पहिली रास मेष आणि अकरावी रास कुंभ, या दोन राशींना सुद्धा साडेसाती चालू असते. साडेसातीचा अर्थ असा की साडेसात वर्ष. आपल्याला माहिती आहे की शनी एका राशीमध्ये अडीच वर्ष राहतो, म्हणजे ही अडीच वर्ष, ही अडीच वर्ष आणि इकडची अडीच वर्ष असे मिळून एकूण साडेसात वर्ष शनीची साडेसाती लागू होते. आता मीन राशीमध्ये जेव्हा प्रवेश शनी करतो त्यावेळेला मेष राशीला पहिली अडीच वर्ष चालू होते. ज्या वेळेला दो अडीच वर्ष साधारण पूर्ण होतील त्यावेळेला पुन्हा तो शनी मेष राशीमध्ये जाईल. त्यावेळेला मेष राशीला मधली अडीच वर्ष साडेसाती चालू होते आणि ज्या वेळेला तो वृषभ राशीमध्ये प्रवेश करतो त्यावेळेला मेष राशीला तिसरी अडीच वर्षाची साडेसाती चालू होते. म्हणजे अडीच अडीच आणि अडीच असे एकूण साडेसात वर्ष प्रत्येक राशीला ही साडेसाती लागू होते. आता या ठिकाणी मगाशी मी मुकद्दर का सिकंदरचा विषय आणला. या ठिकाणी कारण असं आहे की मैत्री करायची तर अगदी जान देऊन आणि शत्रुत्व सुद्धा ठेवायचं ते अगदी राजाचा रंक करून, हेच शनीचं वैशिष्ट्य या ठिकाणी आपण म्हणू शकतो. आता मैत्री, शनीची मैत्री कोणाकोणाबरोबर आहे? अगदी कमी ग्रहाबरोबर आहे, म्हणजे फक्त बुध आणि शुक्र या ग्रहाबरोबर. बाकीचे जे ग्रह राहतात शिल्लक त्यांच्याबरोबर सगळ्यांबरोबर शत्रुत्व हे शनीचं आहे. म्हणजे गुरु, मंगळ, चंद्र, रवी या सर्वांशी शनीचं पटत नाही. आता मेष रास ही मेष रास आहे, ही मंगळाची रास आहे आणि मंगळाची रास असल्यामुळे मीन शनी मेष राशीला साडेसाती सध्या पहिली अडीच वर्ष चालू होत आहे. त्यामुळे मेष राशीच्या लोकांनी जास्त करून साडेसातीमध्ये सांभाळून राहायचं आहे. कुठल्या बाबतीमध्ये सांभाळून राहायचं आहे? समजा आपण मेष रास पहिल्या स्थानामध्ये धरली तर बाराव्या स्थानामध्ये शनी हा येत आहे आणि शनी हा मेष राशीला म्हणजे साडेसातीमध्ये अनेक त्रास देऊ शकणारा असल्यामुळे काळजी घ्यायची आहे. कोणतीही शरीराची दुखणी वाढणार नाहीत, त्या दुखण्यांमुळं कोणते खर्च होणार नाहीत, अनपेक्षित खर्च होणार नाहीत, अति धाडस केल्यामुळे आपलं नुकसान होणार नाही, याची काळजी मेष राशीच्या लोकांनी जास्त करून घ्यायची आहे. ज्या वेळेला हा शनी मेष राशीमध्येच प्रवेश करेल त्यावेळेला तर ती अत्यंत काळजीपूर्वक करायला पाहिजे. परंतु आतापर्यंत शनी हा कुंभ राशीत आणि मकर राशीमध्ये असल्यामुळे, शनी स्वगृही असल्यामुळे त्यांनी कोणाला त्रास दिला नाही. म्हणजे हा जो सुद्धा जो गैरसमज आहे की शनी त्रास देतो असं नाही आहे की प्रत्येक लोकांनी सौजन्य वापरलं पाहिजे, कायद्याच्या चौकटीतून राहिलं पाहिजे, तर नक्कीच शनिदेव तुम्हाला त्रास देण्यापेक्षा तुमची उन्नती केल्याशिवाय राहणार नाही. आणि एक प्रश्नच नाही आहे की संपूर्ण कुंडलीचा अभ्यास केल्यानंतर आपण त्या कुंडलीमध्ये शनी कसा आहे, मंगळ ग्रह कसा आहे, त्यानंतर आपण शनीची साडेसाती ॲक्च्युली कशी जाणार आहे हे आपण नक्की सांगू शकतो. परंतु ओझरता आपण जर बघायला गेलो ओव्हरऑल तर मेष राशीला साडेसाती ही त्रासदायक ठरणार आहे. आणि फक्त एवढंच करायचं आहे की शनी महात्मा तुम्ही दर शनिवारी वाचू शकता, दर शनिवारी मारुतीची उपासना करू दर्शन घेऊ शकता, शनीचं दर्शन घेऊ शकता जर मंदिर जवळ असेल तर. या गोष्टी किरकोळ करायला हरकत नाही आणि गर्व करायचा नाही आहे, वाहन सांभाळून चालवायचं आहे, कारण मंगळ आणि शनी यांचा संबंध जास्त करून तुमच्या राशीला येणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर आम्हाला प्रश्न विचारू शकता अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरवर. नमस्कार.